झोप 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 झोप.
औषध पिल का ग?
हो, तापली.
पिहू.
काय करायचं?
हॅलो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? तर विषय असा झाला की पिहू आधीपासूनच आजारी होती आणि त्यातली त्यात आम्ही फिरायला गेलो, परत डबल आजारी पडली आणि तिचा ताप उतरून आहे, 4 दिवस झालं. तर तिला 2-3 दिवस झाला हॉस्पिटलला तर नेतोच आहे, पण त्या हॉस्पिटलचा काय फरक पडा, म्हणजे ताप उतरतोय पुन्हा चढतोय, उतरतोय पुन्हा येतोय. तर चला आता आम्ही घेऊन जातोय पिहूला हॉस्पिटलला तिचा ताप उतरण्यासाठी. हा गडी ओके राहिलाय, एवढा पावसात भिजला पण याला नाही काय झालं. कृष्णा, मोबाईल लय बघू नको बाबा, डोळं जात्या.
कुठं होता कृष्णा?
कुठं होता इतक्या वेळ तू?
तिकडं होता काकाच्या.
मामाकडे गेलता. कोणा संग आला? चला तोपर्यंत मी नाश्ता करतो. काय आहे का दुसरं खायला? काहीच नाही. फ्रीज तर मोकळंच आहे, नुसतंच घ्या घ्या फ्रीज घ्या. एवढं हुलग मटकी आईने भाजलंय तीच खातो. काय खेळायचं? कमला गेम. कोणी शिकवले रे कमला गेम खेळायला?
काय माहिती कसली गेम, मला तर माहितच नाही.
हं? आता हॉस्पिटलला जायचंय तर ही कृष्णा म्हणतोय कमला गेम. कसली कमला गेम आहे काय माहिती, कालच्या धरणं बघतोय ते. चल तुला पण नेतो दवाखान्यात, आणतो इंजेक्शन ठोकून. कृष्णा, ताप आलाय का?
हो.
तुम्हाला ताप केलाय पण.
सागरने आंघोळ करायला सोडून फोनवर बोलत बसलाय.
काय ते तर येडाच झालाय बाबा. पिहू उठलं बाबू, आपल्याला हॉस्पिटलला जायचंय.
पप्पा, मला उचलून घ्या पप्पा, मला दवाखान्यात नाही जायचं, मला सुई द्यायचं लय भ्या वाटतं पप्पा.
पूजा, ए चल ग इकडे या. पिवडे उठली या. आता आईला तेल लावते डोक्याला. तेल लावते का आंघोळ घालते तेलाने? एवढं तेल असतं का?
काय बाई, आजीला तर तेल म्हणजे पाणीच वाटतं, नुसतं डोक्यावर आंघोळ घातल्यासारखं होत असते. सगळं माझा चमन गोटा दिसायला लागला. काय गं आजी, काय बघती? नको लाव तेल, नको लाव, कानात पण घालते.
पोरगी आजारी आणि धुणं धुत बसली. चल ना दवाखान्यात जायचं.
अहो ती झोपली ना, झोपली तवर म्हणलं धुणं धुवून टाकावं.
उठली ती. चल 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 हॉस्पिटलला जायचंय. चला चल ये बस पिवड्या. कृष्ण माग सर.
ए हो मागं दाद्या, लय शानपणा करू नको, नाहीतर पप्पाला सांगून डॉक्टर कडे नेऊन इंजेक्शन ठोकायला लावेन तुला पण. हा.
कृष्ण कुठे चाललोय?
दवाखान्यात.
का रे बाबू?
पिऊ तापली. पिऊ इकडं.
पिऊ रुसली माझ्यावर. पिहू पिहू. आता आलोय आम्ही इथं देवकाते हॉस्पिटलमध्ये. पिहू दवाखान्यात जायचं. तिचं तोंड पुसकू कसं झालंय हो तिथं. मग तिचं नाक कसलं झालंय ह्याने शिंबूडने पुसून जरा पाणी बिणी लावून पुसत जा की जरा, नुसतंच कपड्याने पुसते. काय पोरीला तर नीट ठेवतच नाही, स्वतः नीट राहत नाही. ओढणी घेतली का नाही?
घरी गव्हाणा सगळ्या धुण्यात टाकल्या, धुणं धुवायला काढले.
अग मग दुसरा ड्रेस घालायचा पूजा. घरी तसं बाहेरही तसंच, बिना ओढणीचं कसं वाटतं? खवळल्यावर राग येतो परत तुम्हाला. येतो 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 येतो. हा?
तो दादा उभा राहता, तो दादा.
ओ ओ, काय काय?
सोडा की, बसू द्या. वय किती बाळाचं? एक वर्ष झाला.
9300, 9300, 9. पिवळे, काय झालं?
का रे दाज्या, सांगते तुला बाहेर गेल्यावर काय झालं ती.
पिहू, पिहू, बरं वाटतं का तुला बाबू आता?
काय बाई पप्पा, तुम्ही नुसता दवाखाना दाखवला की बरं वाटत असतं का? अजून डॉक्टर कडे जायचंय, औषध गोळ्या घ्यायच्या. आता तेव्हा दाजा दाजा आला.
बाप ओ, धर धर धर, खेळायला खेळायला धर. ओ ओ ओ ओय ओ, काय? थांब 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 थांब.
नाही. नाही.
ओ धर. बसू दे का? धरा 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 धरा. आताच पिऊला हॉस्पिटल मधून घेऊन आलो. वाफ वगैरे दिली, या गोळ्या वगैरे दिल्या. तर आता बघू आज संध्याकाळपर्यंत काय होतंय. चला, घरी आलोय जस्ट आणि भरपूर औषध गोळ्या दिल्यात पिवडीला, पण खात नाही, तरी पण चारायला सांगितलं तर.
नाही नाही.
आणि जर खाल्ल्याच नाही आणि राहिलंच नाही तर मग ऍडमिट करायला सांगितलं पिवडीला. पिऊ, चला औषध प्यायला. आता एवढंच औषध पी. चल बाबू, ये ये.
एवढं एवढं म्हणतान चार चार टोपणं नरड्यात वत्ता पप्पा तोंड दाबून. मी नसते येत औषध प्या, तुम्हीच प्या.
थोडं थोडं पाजा, थोडं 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 थोडं, एकदा जास्त.
पाणी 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 पाणी.
पोटात गेला तुझ्या.
2 ml गेला असेल पोटात. पुस, अंग पुस. जम वैताग आला एडिटिंग करून करून. थोडं वेळ झोपा म्हटलं. पूजा, झोप का थोडा वेळ?
झोपा की.
डोकं दाबते काय जरा?
दोन्ही दोन झाल्यावर खाली धुवायचंय.
सकाळपासून धुनच धुते का? शेजाऱ्याचे धुते का कपडे?
नाही, आपलीच आहे. तरी दसरा काढायचा आणखी धुणं.
दसरा काढायचा मित्रांनो, दसरा जवळ येतोय. मलाच गावाला जावं लागून कुठतरी.
गावाला कशाला?
तू लगेच दसरा धुणं धुवायला घेते मला.
उद्याच्याला घेणारच आहे मी तुम्हाला धुवायला.
मी नसतो येत, मला झोपायचं. मी झोप झोप काय झाली नाही बा मित्रांनो, कारण इकडून कालवा तिकडून कालवा. तर थोडा वेळ पडलो, आता फ्रेश होतो जरा. आता आमची पिऊ झाली बरी. पिऊचा ताप उतरला आहे का नाही पिऊ? काय पाहिजे, काय पाहिजे तुला? पिऊ हे खेळायला मागते वरचं खेळणं. चल, तुला काढून देतो. अय्यो, पिऊ डॉक्टर झाली काय? इथं परत खेळू लागायला आलेत कृष्ण नोमा. ए, तुमचा डॉक्टर डॉक्टर काय खेळताय रे? बघू बांध. गॅस संपला की गॅसवाल्याला फोन करायचा का?
आनंद झाला, आपला गावाकडचा साधा पोरगा कलर्स मराठीमुळे पुढे आला.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं की आपल्याला फॅन भेटायला येणार होते, तर ते आलेले आहेत आणि ते एक कवी आहेत आणि त्यांनी आत्ताच त्यांची कविता सादर करून दाखवली. ती तुम्हाला बघायला भेटेल फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. आणि त्यांची मी कॅमेऱ्यावरती कविता शूटिंग केलेली आहे जस्ट आता इथं, पण ती कविता तुम्हाला उद्या बघायला भेटेल. ती पण कविता आहे सूरज चव्हाण यांच्यावरती. तर हेच ते महेश यादव. हा तुमचा मुलगा का?
अच्छा अच्छा, कितवा?
तो पहिलाच आहे आमचा.
पहिलाच आहे का? सर, तुमची कविता आमच्या प्रेक्षकांना बोलून दाखवा. कवितेचं नाव सांगा.
लग्न एक स्वप्न.
अरे वा, माझं स्वप्न तर झालंय पूर्ण, तुमचं झालंय ना? हा झालंय झालंय, इकडं आहे ना.
हो, झालंय.
ठीक आहे, घ्या कविता.
गेलो असता सलूनमध्ये केस कापता कापता बोलला तो भाऊ. गेलो असता सलूनमध्ये केस कापता कापता बोलला तो भाऊ, काका निम्मे केस तर तुमचे गेलेत की पाहू. बाहेर जाताच परत तो बोलला, बाहेर जाताच परत तो बोलला, पुढच्या खेपला पोराला आणा म्हणाला. झाल्यावर आणतो म्हणून मी पण काढता पाय घेतला. आता त्याला कसं सांगू मी, मी तर पस्तीशीत हाय एकला. माझ्याकडं काय नाही, माझ्याकडं काय नाही. आज्या पंजाने टिकवलेली 4-5 एकर आहे, बापाने बांधलेलं घर आहे. त्या घराच्या अंगणात एक मोटार गाडी आणि 4 गुरं आहे, 2 बोकडं आणि 4 शेळ्या आहेत, एक कुत्रा, एक करडी रंगाची कोंबडी आणि तिची 10-12 पिल्ले पण आहेत. पण मी मात्र या सगळ्यात बिन लग्नाचा आहे. तरी लग्न एकच आमचं स्वप्न आहे, लग्न एकच आमचं स्वप्न आहे. लग्नासाठी पोरी दावाया म्हणून मी नाही त्याला मामा केलं, लग्नासाठी पोरी दावाया म्हणून मी नाही त्याला मामा केलं. 5-50 हजार तर पोरी बघण्यावरच गेलं. लग्न जमवणारे दलाल खूप मी पाहिले, लग्न जमवणारे दलाल खूप मी पाहिले, त्यांनी सुद्धा तुमचे बाशिंग जडाले आहे असेच मला सांगून टाकले. मलाही घोड्यावर बसून मारुतीच्या पाया पडायला जायचं आहे, मलाही घोड्यावर बसून मारुतीच्या पाया पडायला जायचं आहे. नववी कोरी शेरवानी घालून डीजे पुढे नाचायचं आहे. चार चौघांना माझंही लग्न झालं हे दाखवायचं आहे. नवनवीन का होईना सासरवाडीत रुबाब गाजवायचा आहे.
वा वा.
पण आज घडीला साधा सोपा प्रश्न मला पडला, पस्तीशीत मी का असेन बरे एकला? कोणाकोणाला मुलींच्या वाढत्या अपेक्षा आणि बेरोजगारी याचीच मोठी अडचण आहे. ही बेरोजगारी सोडवायला कुणीही पुढे येत नाही. तरीही लग्न एकच आमचं स्वप्न आहे, लग्न एकच आमचं स्वप्न आहे.
वा वा वा, एक नंबर सर कविता, छान छान छान.
धन्यवाद मित्रांनो.
आता तापायला पाणी कुणाला ठेवले? कोण आंघोळ करणार आहे रे शंभू? आताच पिहूला दवाखान्यात आणली हा, वाफ देऊन.
वाफ देऊन.
वाफ दिली ना?
हा.
पिऊ चल बाबा, औषध पिऊ हा.
औषध तापाच आणि ते ह्याचं.
माझं बाबा
थोडं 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 गरम आहे, थोडं गरम आहे.
राहिलाय ताप राहिलाय तरी पण पाजून टाकू बाबा. हा चला, पाणी कोणी ठेवलंय तापायला?
मी
का आता काय करायचं? हा आताच इकडे पिवळीला नाक तोंड दाबून औषध पाजलंय हा, लागली रडायला.
लागायचे मला.
नाही बाबू नाही. आता आम्ही ज्यूस पिण्यासाठी आलोय. हे घेतलाय वॉटरमेलनचा ज्यूस, कृष्णाच्या आवडीचा. वाव कृष्णा, कसा लागतोय? मी पिऊ का थोडा? धर हातात. आणि आम्ही मागवला इकडं पिझ्झा पण मागवलाय. आहे ना कृष्णा? हा दे त्या दुसला, बोंबलू नको लगेच. झालं का कृष्णा?
त्याचं कालांगडा बघा.
पोटाचं करायला बघ. पोट बघू. आणि इकडे घेतलंय पूजाला पार्सल. ए कृष्णा, तिकडे खाल्लंय ना रे तू? अगं उष्ट ठेवून आलाय, हे तर वाटणेदार होतो यांच्यात. खावा हे तुम्ही खावा. ए तुझा बनेल घ्यात. चार चार वेळा वडणी घ्यायचं नाही, काय नाही. बाहेर तसं घरात तसं सबकिन एखाद दिवशी तुला.
ओढणे आताच वर नेऊन.
आताच वर नेले, मगाच वर नेले.